भाजपा आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी. महापुरुषांना भक्तिभावाने केले जाणारे अभिवादन आणि नागरिकांचा प्रचंड जल्लोष असा त्रिवेणी संगम सोलापूरकरांनी अनुभवला. भाजपा व महायुतीचे सोलापूर लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते आणि माढा लोकसभेचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मंगळवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत विजय संकल्प रॅलीद्वारे ढोल ताशांच्या गजरात प्रचंड मोठे शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केले. छत्रपती श्री संभाजी महाराज चौकातून विजय संकल्प रॅलीला सुरुवात झाली. प्रारंभी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. विजय संकल्प रॅलीतील सजवलेल्या रथावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उमेदवार आमदार राम सातपुते, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख, भाजपाचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, आमदार यशवंत माने, आमदार बबनराव शिंदे, आमदार संजय शिंदे, आमदार जयकुमार गोरे, आमदार शहाजी पाटील, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, माजी आमदार राजन पाटील, दीपक साळुंके, प्रशांत परिचारक, भाजपाचे ज्येष्ठ नेते किशोर देशपांडे, भाजपाचे लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदारसिंग केदार, लोकसभा निवडणूक प्रमुख शहाजी पवार आदी होते. विनोद लोखंडे यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Solapur.